गोव्याचे कार्यक्षम आणि अत्यंत लोकप्रिय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांचा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा क्लस्टर दौरा झंझावाती आणि कार्यकर्त्यांना नवचैतन्य देणारा ठरला. गणपतीपुळ्यामध्ये श्रींचे दर्शन घेऊन मुख्यमंत्र्यांनी आपल्या दौऱ्याला प्रारंभ केला. प्रारंभी रत्नागिरी विशेष कारागृहामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या कोठडीला भेट देऊन त्यांनी विनम्र अभिवादन केले. त्यानंतर भाजपच्या जिल्हा कोर कमिटीत त्यांनी मार्गदर्शन करून कार्यकर्त्यांना बळ दिले. कोर कमिटीच्या बैठकीनंतर बूथस्तरीय कार्यकर्ता संमेलनात मुख्यमंत्री सावंत यांनी कार्यकर्त्यांना नवसंजीवनी देणारे उत्स्फूर्त भाषण करून लोकसभेच्या विजयाचा कानमंत्र दिला. आपल्या उत्स्फूर्त आणि ओघवत्या शैलीत मुख्यमंत्री सावंत म्हणाले,
सगळे कार्यकर्ते आपल्याला बरोबर पाहिजेत, सगळ्यांना बरोबर घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. नक्कीच विधानसभेला काय होईल ते नंतर बघूया, त्याची चिंता आत्ता करू नका. अगोदर लोकसभेचं कमळ फुलवा आणि त्यासाठी कोणी इथं काही चिंता करू नका. इथं कोणीही कमळाची तिकीट निदान या मतदारसंघामध्ये आपल्या एनडीची तिकीट मागूच शकत नाही, कदापि नाही. आपल्याला धडा शिकवायचा आहे तो त्यांना, आपल्याला धडा शिकवायचा आहे तो हे युपीए वाले, आता जे एनडीए वाले जे एकत्र आलेले आहेत, ज्यांना आपणच निवडून दिले, ज्याने गेल्या 10 वर्षामध्ये या मतदारसंघात काहीच नाही केलं, त्यांना धडा शिकवायचा आहे. त्यामुळे त्यासाठी आपली एकी खूप महत्वाची आहे. गेली 10 वर्ष आपण सगळेजण एकत्र होतो आणि त्यामुळे अशा काही लोकांना ऑपॉर्च्युनिटीज मिळाल्या, त्यांना संधी मिळाल्या आणि उलटा त्यांनी त्रास जर कोणाला केला असेल तर आपल्याच कार्यकर्त्यांना त्रास केलाय, त्यांना धडा शिकवायचा असेल. या सगळ्यांना घेऊन आपल्याला विजय प्राप्त करायचा आहे. त्यामुळे आपल्यामध्ये भांडण नको. हा विषय क्लिअर आहे. कोणी कितीही सांगून दे, काही पण सांगून दे, आमच्या गटाला मिळणार, कोणाच्याही गटाला मिळणार नाहीये. आणि भारतीय जनता पार्टी आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला तिकीट मिळेल आणि इथं कमळच फुलणार आहे. मी परत सांगतोय, इथं कमळाशिवाय या तिकीट तर कोणी क्लेम करू शकत नाहीये. त्यामुळे हे सगळं करत असताना आपल्याला कंपॅरिझन करून सांगायला पाहिजे. प्रमोद जकात साहेबांनी एकदम छान आणि उदाहरण देऊन सांगितलेलं आहे. तर या मतदारसंघाचा म्हणजे लोकसभा मतदार क्षेत्राचा जर विकास करायचा असेल तर मोदीजीने दिलेले प्रकल्प या ठिकाणी राबवायला पाहिजे होते, ते कोणी नाही राबवले. या विकासाला आडकाठी कोणी आणली हे लोकांना सांगा. माननीय मोदीजीचा विकास जर या ठिकाणी म्हणजे आपण म्हणतोय की अंत्योदय, सर्वोदय आणि ग्रामोदय, आपलं काम जे आहे ते सदोदित अंत्योदय तत्वावरती चालतंय, ज्याच्यापर्यंत आजपर्यंत कोणी पोहोचत नव्हता. म्हणजे एखादी आपली विधवा बहीण असेल, अपंग भाऊ असेल, एखादा आपला म्हातारा आई बाबा असेल, त्याच्यापर्यंत आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पोहोचतात. त्याच्यापर्यंत केंद्रातल्या योजना असतील, राज्यातल्या योजना असेल, त्या पोहोचवायचं काम भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते करतात. म्हणून तर म्हणजे आपण अंत्योदय, ग्रामोदय आणि सर्वोदय, अंत्योदय हा मागायचा वगैरे नाहीये, हा आपलाच मतदारसंघ आहे. त्यासाठी आपण कुणाकडे मागत वगैरे नाहीये. हक्काने सांगतोय मी, देवेंद्रजी पासून मोदीजींना सांगेन की या ठिकाणी कमळ फुलणार आणि कमळच फुलायला पाहिजे. पंचायत समितीपासून पार्लमेंट पर्यंत त्याची तयारी आताच सुरुवात करा, कारण कमळ फुलणार म्हणजे फुलणार. कारण कोकणच्या कार्यकर्त्यावरती खूप वर्ष झालं अन्याय झालेला आहे. अन्याय कुणामुळे झाला हे मी काही सांगायची गरज नाहीये, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि आता ती वेळ आलेली आहे. यही समय है, सही समय है. फिर एक बार, अब की बार, फिर एक बार. परत एकदा आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना प्रधानमंत्री करण्यासाठी आणि मोदीजींचं विकसित भारत हे स्वप्न साकार करण्यासाठी आपले सगळे कार्यकर्ते तयार झालेले आहेत. आणि यासाठी म्हणजे रत्नागिरीपासून मावळ आणि रायगड या सगळीकडे कमळ फुलवण्यासाठी मला वाटतं की खूप खूप सुंदर, खूप चांगलं वाटतंय की प्रत्येक चांगल्या पद्धतीने कार्यकर्त्यांनी गेली कित्येक दिवस सगळी तयारी केलेली आहे. आणि निश्चितच म्हणजे सगळ्यांचा आत्मविश्वास एवढा वाढलेला आहे की यावेळी आपल्या पूर्णतः म्हणजे या जिल्ह्यामध्ये तर कमळ फुलणारच आहे. मी हे सगळं मी या अगोदर रिव्ह्यू घेत होतो, म्हणजे प्रमुख कार्यकर्त्यांशी संवाद साधला, दिल्ली कार्यकर्त्यांच्या बरोबर, म्हणजे त्या कार्यकर्त्यामध्ये आपला गाव चलो अभियान म्हणा किंवा नवोया टाउनलँड म्हणा किंवा सेल्फ हेल्प ग्रुपांचं संमेलन म्हणा किंवा नारी संमेलन, या सगळ्या म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगलं काम जर कुठं चाललं असेल तर ते आपल्या जिल्ह्यामध्ये चाललंय. आणि त्याची क्रेडिट जर कुणाला जात असेल तर आपल्या सगळ्यांना जात आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. आपण जसं म्हणतोय की सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास, आपलं सरकार कुठल्याही जाती धर्माचं नाहीये. म्हणून तर माझे कितीतरी मुस्लिम भाऊ आणि बहीण सुद्धा या हॉलमध्ये प्रेझेंट आहेत, त्यांचं खूप खूप अभिनंदन. जोराने, एवढ्या चालणार नाही, जोराने त्यांचा टाळ्या वाजवून अभिनंदन करा. सगळ्यांनी एकदा थोडस उभे राहा.
केली नाही. पण तुम्ही 5 आमदार निवडून घेऊन आम्हाला काय मिळालं कार्यकर्त्यांना? काय मिळालं? पुढची 2.5 वर्ष दुसरं सरकार आलं, म्हणजे आपल्याकडनं निवडून आले आणि 2.5 वर्ष तिकडे राहिले. नशिबाने आमच्या काय सगळं झालं तर नवीन सरकार आले तरी पण आम्ही उपस्थित आहोत.
कारण शेवटी आमच्या
सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचा खासदार करायचा निर्धार करण्याचा प्रयत्न करतोय. प्रमोदजी, गेले 3 वर्ष या जिल्ह्यामध्ये मी प्रवास करतोय आणि 3 वर्षामधला जो मला बेसिक
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.